वाव.
छोटा भीम.
लाईट लागते का? वाव.
लाईट पण आहे त्याच्यात दर्शीला.
थांब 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 हा. पकड, वाढ त्याला.
छान आहे.
आता पुढच्या वर्षी बहीण का भाऊ?
राखी बांधायला नाही का?
आज तो मेरी टेस्ट है और मुझे कुछ भी टेंशन नहीं है क्योंकि मेरी लकी फ्रेंड मेरे साथ है. आज तो मुझे मिलेंगे.
आज सुट्टी नव्हती का?
2 वाजता ऑफिस.
हो का? मी म्हटलं सुट्टी आहे नाही आहे, मग संध्याकाळी बोलावं.
आई, माचीस घ्यायचं बरं. हो.
ठीक आहे का रे?
तुला चटका देता येईल.
आई, पंखा बंद कर. आमचा कूलर पूर्ण उन्हाळा चालला की नाही, 2 महिन्यातच जळून गेली मोटर.
नवीन कूलर?
कूलर म्हणजे मागच्या वर्षीचा आहे अन्नातला, त्यातली मोटर बदलली होती.
अच्छा.
फॅनची.
म्हणजे पाण्याची का याची?
फॅनची.
व्हिडिओ चालू आहे.
लवकर गेला मग तर.
त्याच्यावर पाणी पडलं तर ते.
त्या अन्नातलं तसंच असेल.
जाऊ द्या.
<laughs> चॉकलेट.
त्यांना बस ना मग मामाच्या मांडीवर बस.
बस, शूटिंग निघते तुझी.
ये बस मामाच्या
दोन्ही माणसं एवढे मोठे मोठे आणि ताट केवढूसं ते.
तांब्याचं आई जाय मामाजवळ बस, हा शूटिंग निघते तुझी.
बस मामाच्या मांडीवर. तू घेता.
दुसरा घे तू इकडे, तो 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 ठेवतो.
तो मामाचा उष्ट आहे, देऊन दे मामाला.
आणि कासव टाकून कासव खाते पाय बरं. कासव खाते पाय बरं आहे ना, घे.
धागे काही काही एवढे मोठे देतात आणि काही काही एवढे बारीक देतात ते.
हो.
दोन आट्या मारून मार लागते कधी कधी. तीन बार.
सोड ना बदमाश.
ये रे, तुला राखी बांधते दर्शन. ओके.
हम्म.
हो, आले ना.
दर्शक कुठे येते? दर्शक आला.
हम्म. हो, आलं ना. आडवा काढ रे व्हिडिओ विशाल.
जिजून पण तर उभा काढला.
असं करून.
उभा काढला का त्यांनी?
मग आता तू मला आडवा करायला लावली.
कर आडवा, जाऊ दे. आडवा याच्यात टाकणार.
चिल्लर आहे का? 100 रुपये चिल्लर आहे का? का विशाल, आहे का 100 रुपये?
नाही.
500चाच नोट आहे.
देऊन दे ना, 400 रुपये वापस देते ते.
हो का? आहे का? देतो मी, देतो.
नाही हो, राहू द्या, काही पैसे बिशे नाही पाहिजे मला.
जेवायला नाही होत, नाही होत.
एक रुपये टाकला तर बस आहे शंभर.
मिरच्या काढल्या गरम गरम, म्हणून आले मी पटकन.
हो का? चला तिकड जेवायला.
जेवलो आम्ही.
जेवले का?
हा, स्वयंपाक इकडेच केला माझ्या सगळा आमच्यासाठी, तिघायसाठी.
हो का?
पण मग पनीरची भाजी ते स्वयंपाक सगळा करून आणून ठेवला.
हम्म.
बरं, बरं.